मी वैद्य प्रभाकर पवार. आपण बघत आहात एक आतला आवाज. आज आपण वेगळ्या समूहाबद्दल बोलणार आहोत आणि तो समूहाचा आधार हा शास्त्र असल्यामुळे त्यामध्ये एक आतला आवाज वेगळा आणि बाह्य आवाज वेगळा असा भाव नसतो, तर तो एकच असतो. मी एवढ्यात एक छोटासा व्हिडिओ पाहिला, त्यामध्ये डायबेटिस तज्ज्ञ कुलकर्णी यांनी असं विधान केलं की डायबेटिस हा सत्तर टक्के केवळ मानसिक कारणांनी होतो, इतर कारणांनी होत नाही. हा त्यांचा अनुभव असेल, त्यांचं संशोधन असेल, हरकत नाही. या संदर्भामध्ये दुसरं एक शास्त्र ज्याला आयुर्वेदशास्त्र म्हणतात ते काय म्हणतं हे पाहणं आवश्यक आहे. पहिलं शास्त्र असं म्हणतं की हे शास्त्रच मुळात परिवर्तनशील आहे, बदलणारं आहे, नियमितपणे नवीन संशोधन होत राहतं आणि त्या पद्धतीने वैद्यकशास्त्राची प्रगती होते. आयुर्वेदशास्त्र असं म्हणतं की हे शास्त्र शाश्वत आहे, अनादी आहे, अनंत आहे. या दोन विधानातला हा जो फरक आहे शास्त्रांचा, हाच सगळ्यात महत्त्वाचा आहे. एक शाश्वत म्हणतो म्हणजे ते कायमस्वरूपी सत्य आहे आणि दुसरं जे आहे ते परिवर्तनशील आहे. त्यामुळे ह्या दुसऱ्या शास्त्रामध्ये जे शाश्वत असेल ते या विधानाच्या अनुषंगाने काय म्हणतं हे पाहणंही मोठं महत्त्वाचं आहे. आयुर्वेद शास्त्रामध्ये या डायबेटिस शब्दाच्या सदृश असलेल्या व्याधीला प्रमेह किंवा त्या सदृश असलेल्या प्रकाराला मधुमेह असं व्यवहारात म्हटलं जातं. असो, तर पहिला भाग हा असा आहे की शारीरिक आणि मानसिक व्याधींच्या संदर्भातला. तर आयुर्वेद शास्त्राची त्या संदर्भातली भूमिका अशी आहे की हे शास्त्र मानसिक व्याधी हे शारीरिक व्याधीमध्ये परावर्तित करतात आणि शारीरिक व्याधी हे मानसिक व्याधींमध्ये परावर्तित होतात. याचा दुसरा अर्थ असा आहे, सगळेच व्याधी हे मानसिक कारणाने वाढतात आणि सगळेच व्याधींच्या संदर्भामध्ये ते शारीरिक असतील किंवा मानसिक असतील, एकमेकाच्या परिस्थितीमध्ये वाढण्याचं काम करतात. आता हे विधान बरोबर की चूक असा थोडासा भाग किंवा पटणारा आहे किंवा नाही हा प्रश्न उभा राहील. त्यासाठी आपल्याला काही उदाहरणं पाहता येतील. एखादी व्यक्ती एखाद्या शारीरिक व्याधीने खचली असेल तर आपण त्याला मानसिक बल देण्याचा प्रयत्न करतो. अगदी कुणाला कॅन्सर झाला तर घाबरू नका, प्रगती झालेली आहे, त्याला मानसिक बल देऊन कुठल्या कुठल्या शास्त्रामध्ये काय काय त्याला उपयोगी पडू शकेल असं सांगण्याचा प्रयत्न केला जातो.
आणि एखादा मानसिक कारणाने होणारा व्याधी असेल त्यावेळी तर आपण त्याला मानसिक बल देतच असतो, पण मानसिक कारणाने जर एखादा व्याधी झाला तर त्याचे शारीरिक व्याधीही उफाळून आल्यासारखे होतात. म्हणजे अगदी कुठलाही व्याधी म्हणजे संधी वेदनांच्या संदर्भातला असेल आणि तो व्यक्ती जर मानसिक कारणाने हतबल झाला तर त्याची तीही लक्षणं वाढतात, हे आपण नेहमी पाहतो. त्यामुळे आपण नेहमी मानसिक बल देण्याचा प्रयत्न प्रत्येक व्याधीग्रस्ताला करू करत असतो. मग तो शारीरिक व्याधी असेल किंवा मानसिक व्याधी असेल, त्याचं सर्वांगीण जीवन दोन्ही प्रकारचं हे अधिक सुखकर व्हावं यासाठी आपण प्रयत्न करतो. याचा अर्थ असा की आपण शाश्वत तत्त्वज्ञान म्हणून सर्वच व्याधी हे मानसिक कारणांनी वाढतात हे आपण अनुभवतो, पाहतो आणि त्या अनुषंगाने चिकित्सा आपण प्रत्यक्षात करतो, घराघरात करतो. हा जो भाग आहे शाश्वततेचा, हा जर लक्षात घेतला तर केवळ डायबेटिस नव्हे, केवळ प्रमेह नव्हे, तर सर्वच व्याधींच्या बाबतीत ही गोष्ट लागू पडते. आणि मानसिक कारणं हे शारीरिक व्याधीमध्ये जातात, शारीरिक व्याधी हे मानसिक व्याधींमध्ये परावर्तित होतात. हा शाश्वत सिद्धांत आहे, तो सर्वच व्याधींसाठी सारखाच आहे. हा एक वेगळ्या समूहाचा विषय आपल्याला शाश्वत आवाज म्हणून आपल्यापुढे मांडला. धन्यवाद. चांगलं वाटलं तर आवडलं म्हणा, सदस्य व्हा.